महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईची भाषा ही गुजराती आहे, असे बेताल वक्तव्य करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक भैयाजी जोशी यांच्या पोस्टरला जोडे मारत पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाने निषेध केला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मुख्य चौकात एकत्र येत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी भैयाजी जोशी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच त्यांच्या पोस्टरला जोडे मारत शिवसैनिकांनी पोस्टर फाडला. वारंवार काही लोक महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करत आहेत, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. जेव्हा अशा प्रकारची वक्तव्य केली जातील तेव्हा शिवसेना गप्प बसणार नाही, असं शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सांगण्यात आले.
जे जोशींनी वक्तव्य केलं त्याच्या विरोधात तुम्ही उतरलात, काय सांगा?
खरं तर हा महाराष्ट्र आणि हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि तिथे फक्त मराठी आणि मराठीच चालते. आरे गेरे कुणी कुठूनही येऊ दे, जर महाराष्ट्रात राहायचं असेल आणि मुंबईमध्ये राहायचं असेल तर त्याला महाराष्ट्राचा मराठीचा मान केलाच पाहिजे. मराठी भाषा ही अभिजात दर्जा मिळालेला आहे. पण जर जे गुजराती येऊन जर इथं जर नाटकं करत असतील आणि गुजरातचा ठेवा इथं करत असतील तर महाराष्ट्र बिलकुल खपवून घेणार नाही. मुंबईमध्ये जसे उद्धव साहेब बोलले की महाराष्ट्रात मुंबईमध्ये आपल्या मराठी माणसांनी जी आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात जास्त काम आपलं मुंबई करत आहे, अशा ठिकाणी सगळी माणसं गुवे गोविंदांनी एकमेकांना आर्थिक सहाय्य करतात, मदत करतात. अशा ठिकाणी मराठी ही भाषा नेहमी चांगल्या उच्च स्तरावर राहिली पाहिजे. आणि जे असं बेताल वक्तव्य भैय्याजी महाराजांनी केलं, भैय्याजी जोशींनी केलेलं आहे, खरंच त्यांना लाज वाटली पाहिजे की तुम्ही जे करताय ते खरंच चुकीचं आहे आणि या महाराष्ट्राचा तुम्ही अपमान करताय. त्याचबरोबर राहुल कोलटकर असतील, प्रशांत कोरटकर काय काय असतील, सोलापूरकर, त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलले, छत्रपती संभाजी महाराजांवर बेताल वक्तव्य केलं, त्याचबरोबर जुलमी अशा औरंगजेबाबद्दल अबू आझमींनी जे कौतुकाची सुमनं उधळली, अशांना खरं तर सगळ्यात आधी देशद्रोहाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि यापुढे महाराष्ट्र अशा लोकांचा कुठलाही असे घाण वक्तव्य खपून घेणार नाही. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे देतील तो कायदा आम्हाला मान्य असेल आणि मराठी भाषेचा नेहमीच आदर प्रत्येकाने केला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आंदोलन आमचं फक्त पिंपरी चिंचवड पुरतं नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे. RSS हे खडा टाकून पाहिलेलं आहे त्यांनी. त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची, वेगळी करायची आणि गुजरातमध्ये त्यांचं विलीन करायचं. आणि म्हणून कालचं त्यांचं वक्तव्य हे सहजासहजी त्यांनी म्हटलेलं नाही. घाटकोपरमध्ये ही जी भाषा आहे, ही गुजराती भाषा बोलणारे लोक जास्त आहेत. खरं पाहता जर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई प्रांत जो आहे हा मुंबई प्रांत महाराष्ट्रात विलीन केला गेला, त्यासाठी महाराष्ट्राच्या 105 हुतात्म्यांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं. आणि नेहमी सतत प्रयत्न चालू आहे या BJP आणि RSSचा की मुंबई जी आहे ती मुंबईला केंद्रशासित करावी अथवा गुजरातमध्ये त्याचं विलिनीकरण करावं असा प्रयत्न त्यांचा नेहमीच सतत कायम चालू असतो. मग अनेक अनेक महापुरुषांचे अपमान, मग शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, त्या ठिकाणी परवा तो प्रशांत कोरटकर तो देखील संघाचा कार्यकर्ता, त्यांनी देखील असं वक्तव्य केलं. आणि मग राज्यपाल असो, कोश्यारी असो, यांनी BJPचे मोठमोठे सचिव, राष्ट्रीय स्तरावरचे नेते असो, त्यांनी सतत महाराष्ट्रातील या महापुरुषांचा अपमान केलेला आहे आणि यापुढं आम्ही असा अपमान सहन करणार नाही. आम्ही या ज्या ज्या वेळेस BJP आणि RSS यांनी जे जे काय महाराष्ट्राविषयी किंवा मराठी भाषेविषयी जे जे काय कराल त्याचा निषेध आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आणि मराठी भाषा ही अभिजात भाषेत तिला दर्जा मिळाला, ही भाषा टिकावी, मराठी माणूस टिकावा, स्वाभिमान मराठी माणसाचा स्वाभिमान टिकावा, मुंबईचा स्वाभिमान टिकावा म्हणून शिवसेना हे रस्त्यावर लढत राहणार.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये होणार होतं.
अनेक मुंबईमध्ये अनेक कार्यालय, महत्त्वाची कार्यालय गुजरातमध्ये शिफ्ट केली. मुंबईला जे महत्त्व होतं, जागतिक महत्त्व होतं, ते महत्त्व कमी करण्याचं काम त्या ठिकाणी भाजप आणि संघाने केलेलं आहे. आणि म्हणून ही लोकजागृती व्हावी आणि लोकांना कळावं म्हणून पक्ष आम्ही कायम लढत राहणार आहोत.